आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या दोन सप्टेंबर सोमवारी आहे पिठोरी अमावस्या. उद्या श्रावणातला शेवटचा पाचवा सोमवार पण आहे आणि उद्याच अमावस्या आलेली आहे, त्यामुळे याला पिठोरी सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर बघा, अमावस्येच्या दिवशी अनेक आपल्या घरामध्ये जे काही प्रॉब्लेम असतात किंवा अडचणी असतात त्या दूर करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये जर अनेक समस्यांचा सामना करावा लागत असेल किंवा कामं सतत अडकत असतील, रखडत असतील, आर्थिक समस्या असतील, कर्जबाजारीपणा असेल, आजारपण असेल, मुलं सतत आजार आजारी पडत असतील, तुम्ही स्वतः आजारी पडत असाल किंवा घरामध्ये भांडण तंटे होत असतील, एकमेकांचं एकमेकांशी पटत नसेल, तर बघा तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. उद्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू अत्यंत प्रभावी आहे. तुम्ही दर अमावस्येला ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने आंघोळ करायला पाहिजे. त्याचबरोबर घरातील प्रत्येक सदस्याने आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असू द्यात, कुठलीही संक अडचण असू द्यात, तरी देखील ती तुम्हाला हळूहळू दूर होताना दिसेल. तर बघा, समजा लहान मुलं आहेत, ती सतत आजारी पडत आहेत, तर त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ही वस्तू टाकू शकता. जर तुम्हाला नोकरीमध्ये प्रमोशन पाहिजे पण ते मिळत नाही आहे, तरी देखील तुम्ही अशी ही वस्तू टाकू शकता आंघोळीच्या पाण्यामध्ये. घरामध्ये भांडण वादविवाद होत आहेत तर तुम्ही अवश्य ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने आंघोळ करायची आहे अमावस्येच्या दिवशी. त्याचबरोबर कर्जबाजारीपणा असेल, पैसे अडकलेले आहेत, ते मिळत नाही आहेत, कामं सतत अडकत आहेत किंवा लग्न जुळत नाही आहेत मुलांची, संतती प्राप्ती होत नाही आहेत, म्हणजेच काय तर काहीतरी दोष असतात आपल्या घराला लागलेले, पितृदोष असतील किंवा नजरदोष असतील, ते या वस्तूमुळे दूर होतात. त्यामुळे बघा, दर अमावस्येला तुम्ही हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. लहान मुलांना नजरदोष सारखे होत असतात, लहान मुले सतत आजारी पडतात किंवा घरामध्ये एखादी अशी व्यक्ती असते की ती सतत आजारी पडत असते, तर त्या व्यक्तीला देखील तुम्ही ही वस्तू देऊ शकता. तुम्ही प्रत्येक तुमच्या अडचणीसाठी हा उपाय करू शकता. दर अमावस्येला ज्या घरामध्ये असा हा उपाय केला जातो त्या घरामधील अनेक दोष दूर होतात. आपण या पाण्याने अशा आंघोळ केल्यामुळे आपले दोष दूर होतात. त्याचबरोबर आपले अडकलेली कामे जी आहेत ती देखील मार्गी लागतात आणि आपल्या आर्थिक समस्या दूर होऊन आपल्या घरातील आजारपण, भांडण तंटे देखील दूर होतात. तर ही वस्तू कुठली आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर समजा ही वस्तू तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्याऐवजी कुठली वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तर बघा, ती वस्तू आहे म्हणजे पंचगव्य. अशा प्रकारे हे पंचगव्य तुम्हाला धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जाईल. याची किंमतही फार नाही, त्यामुळे हे तुम्ही असं जे पॅक आहे ते आणून ठेवा. तर यामध्ये गाईच्या शेणाची जी पावडर असते ती असते, त्याचबरोबर दही, तूप, गोमूत्र अशा प्रकारे पाच पदार्थ मिळून जे गाईपासून मिळतात आपल्याला ते पाच पदार्थ मिळून पंचगव्य तयार केले जाते. आणि बघा, पंचगव्याने स्नान केल्याने आपले अनेक दोष हे दूर होतात, आपल्या अनेक समस्या दूर होतात, आपल्या अडचणी दूर होतात. कारण बघा, पंचगव्य हे जे आहे ते गाईच्या पासून मिळणारं आपल्याला हे पाचही वस्तू आहेत आणि ह्या अत्यंत पवित्र समजल्या जातात. हिंदू धर्मामध्ये बघा, गाईच्या शेणाला, गोमूत्राला अत्यंत महत्त्व आहे. गाईचं दूध, दही आणि गाईचं तूप हे अत्यंत पवित्र मानलं जातं. आणि जेव्हा या पाचही वस्तू एकत्र येऊन पंचगव्य बनवलं जातं तेव्हा त्याची पवित्रता किंवा पावित्र्य हे खूप जास्त असतं. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जेव्हा आपण अशा प्रकारे गाईपासून बनवलेली जी वस्तू आहे ती जेव्हा आपण वापरतो तेव्हा अनेक प्रकारचे आपले दोष जे आहेत ते दूर होतात आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सात्विक वातावरण निर्माण होण्यास मदत होते. कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आपल्या मुलाबाळांना किंवा आपल्याला जरी नजरदोष झालेला असेल आणि जर आपण असं पंचगव्य टाकून आंघोळीच्या पाण्यामध्ये हे पंचगव्य समजा टाकलं आपण आणि त्या पाण्याने जर आंघोळ केली तर अनेक दोष, नजरदोष हे दूर होतात. तर बघा, हे जे पंचगव्य आहे याची ही पावडर असते, कोरडी पावडर असते आणि अगदी चिमूटभर पावडर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आंघोळ करताना अमावस्येच्या दिवशी टाकायची आहे आणि अशा पाण्याने आंघोळ करायची आहे. लहान मुलांच्या पाण्यामध्ये देखील चिमूटभर असं पंचगव्य तुम्ही टाकायचं आहे आणि त्या पाण्याने मुलांना आंघोळ घालायची आहे. घरातील प्रत्येक सदस्याने या पंचगव्याच्या पाण्याने आंघोळ करायची आहे अमावस्येच्या दिवशी. काहीही अडचण असू द्यात, घराला कसलाही दोष लागलेला असू द्यात, ते सर्व दूर होतात. कर्जबाजारीपणा असेल तुमच्याकडे, म्हणजे तुमचे पैसे जे आहेत ते अडकलेले असतील तर तो कर्जबाजारीपणा दूर होण्यास देखील मदत होते जेव्हा तुम्ही दर अमावस्येला अशा प्रकारे हे पंचगव्य पाण्यामध्ये टाकून आंघोळ करता तेव्हा. आणि हे बघा, तुम्ही दर शनिवारी देखील असं हे पंचगव्य जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर टाकून त्याने आंघोळ करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. किंवा तुमच्याकडे असं पॅकेट असेल तर तुम्ही रोज जरी अशा प्रकारे पाण्यामध्ये हे पंचगव्य टाकलं तरीही चालेल, पण रोज जर वेळ नसेल तर अमावस्येच्या दिवशी तरी आपल्याला हे पंचगव्य आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्यानेच आंघोळ करायची आहे.
बघा, तुम्ही हळूहळू अनुभव घ्याल, घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आपल्याला लागलेले दोष जे आहेत, नजर दोष आहेत, ते देखील दूर होतात. एवढा हा छोटासा पण प्रभावी असा उपाय आहे. आता बघा, तुम्हाला पंचगव्य असं अवेलेबल झालं नाही, धार्मिक साहित्याच्या दुकानात हे तुम्हाला मिळून जाईल, पण तुम्हाला लगेच हे मिळालं नाही तर तुम्ही काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्या, त्यामध्ये थोडं दूध, दही आणि थोडंसं किंचित तूप टाका. हे सगळं मिक्स करा आणि प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला हे थोडं थोडंसं मिश्रण टाकायचं आहे आणि त्याचबरोबर गोमूत्राचे दोन ते चार थेंब तुम्हाला टाकायचे आहेत आणि अशा पाण्याने तुम्ही आंघोळ करायची आहे. जर तुम्हाला असं पंचगव्य नाहीच मिळालं तर पंचगव्य ही पावडर असते, तर ती तुम्ही असेल तर चिमूट चिमूटभर सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता आणि नाहीच मिळालं तुम्हाला तर मी ऑप्शन तुम्हाला सांगितलेलं आहे, हळद, दही, दूध, तूप आणि त्याचबरोबर गोमूत्राचे दोन ते चार थेंब प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यामुळे आपला गुरुग्रह देखील खूप बलवान होतो आणि आपल्या आर्थिक समस्या देखील दूर होतात आणि आपल्या घरामध्ये पैशासंबंधी काही अडचणी असतील तर त्या देखील दूर होतात. आता बघा, जरी तुमच्याकडे पंचगव्य असेल आणि पंचगव्य तुम्ही चिमूटभर टाकलेलं असेल आंघोळीच्या पाण्यामध्ये तरी देखील तुम्ही चिमूटभर हळद टाकून आंघोळ करत चला. यामुळे गुरुग्रह बलवान होण्यास मदत होते आणि आपल्या अनेक आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या देखील दूर होतात. कर्जबाजारीपणा जो आहे तो देखील दूर होतो आणि आपली चांगली अशी आर्थिक प्रगती होते. तर बघा, उद्या अमावस्येच्या दिवशी अवश्य असं पंचगव्य तुम्ही पाण्यामध्ये टाका आंघोळीच्या आणि प्रत्येक अमावस्येला पण हा उपाय करत चला, दर शनिवारी करत चला, नक्कीच तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील आणि कितीतरी कामे मार्गी लागताना तुम्हाला दिसतील, कामातील अडचणी विघ्न दूर होताना तुम्हाला दिसतील. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या पिठोरी अमावस्ये दिवशी अशा प्रकारे हे पंचगव्य आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे हे कळेल आणि नक्कीच त्यांना या व्हिडिओचा वापर होईल आणि आपला व्हिडिओ युजफुल ठरेल.